रामकृष्ण हरिमाऊली. योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा 178वा अखंड हरिनाम सप्ताह. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये विश्वामध्ये कौतुक व्हावं अशा पद्धतीची रांगोळी काढली गेलेली आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर पांडुरंगाची ही मूर्ती आहे आणि या ठिकाणी इकडून जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची प्रतिमा रेखाटलेली आहे. तर पलीकडच्या बाजून जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी ज्ञानोबारायांची मूर्ती प्रतिमा त्या ठिकाणी रेखाटण्यात आलेली आहे. आणि 375वा जन्मोत्सव सोहळा हा योग आहे. 375वा सहदेव वैकुंठ गमन सोहळा आहे जगद्गुरू संत तुकोबारायांचा. आणि पांडुरंगाची ही भव्य प्रतिमा ही रंगातून नव्हे तर रांगोळीच्या अफलातून कलाकृतीतून रेखाटण्यात आलेली आहेत. आपण 2 दिवसापूर्वी रांगोळी बघितली असेल या ठिकाणी, तर ती रांगोळी जी होती तर त्या ठिकाणी संत परंपरा जी होती त्या संत परंपरेला साजेशी ती रांगोळी होती. आता आपण जर या ठिकाणी बघितलं तर योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज असं या ठिकाणी लिहिण्यात आलेलं आहे. आणि यासोबतच आता पांडुरंगाची मूर्ती आणि हा एक दिव्य असा कडाने कमान या ठिकाणी रेखाटण्यात आलेले स्तंभ आहेत आणि ज्ञानोबारायांचं यासोबतच जगद्गुरु तुकोबारायांची ही प्रतिमा रेखाटलेली आहे. या ताईंनी, ताई, काय नाव तुमचं?
माझं नाव हर्षदा नवनाथ मोईन.
काय सांगाल, आता 2 दिवसांपूर्वी आपण जी रांगोळी काढली होती ती संत परंपरेची होती आणि आता पांडुरंग आणि ज्ञानोबाराय, तुकोबाराय या ठिकाणी रांगोळीच्या माध्यमातून आपण रेखाटलेले आहेत. तर काय संकल्पना आहेत, काय थीम आहेत आणि किती दिवस लागले ही रांगोळी बनवायला?
सर्वात महत्वाचं की आता आपला हा जो अखंड हरिनाम सप्ताह आहे याच्यामध्ये सर्व भाविक येतात, ते सर्व पांडुरंगाचे भक्त आहेत. आणि उद्याचा योग आहे एकादशीचा. तर मी खूप काही वारकऱ्यांची फीडबॅक घेतले तर त्यांचं म्हणणं आलं की आम्हाला पांडुरंगाची साक्षात एक मोठी रांगोळी बघायची आहे. त्यानंतर महाराजांसोबत बोलणं झाल्यानंतर महाराजांनी सांगितलं की सुवर्ण योग जुळून येतोय, संत ज्ञानेश्वर महाराजांचा 375वा जन्मोत्सव सोहळा येतोय आणि त्याच दिवशी आपली सांगता पण आहे. आणि सांगतेच्या दिवशी संत तुकाराम महाराजांचा 375वा सह देह वैकुंठ गमन सोहळा याच दिवशी येतोय. मग मी सर्व एक जुळून येतोय तर मग मी तो सर्व सोहळा एका रांगोळीत साकारण्याचा प्रयत्न केलाय.
मित्रांनो, जसं आपण पाहता दृश्यांमध्ये अगदी व्यवस्थितरित्या जसे पांडुरंगाची प्रतिमा आहेत अशाच पद्धतीची पांडुरंगाची प्रतिमा या ताईंनी रेखाटलेली आहे. सप्ताहामधील ही दुसरी रांगोळी चर्चेत ठरलेली आहे. विश्वभरामध्ये जगाच्या पाठीवर अशा पद्धतीची रांगोळी आपल्याला पाहायला मिळणार नाही. एखादा फलक तयार करून डिजिटल प्रिंट काढावी अशा पद्धतीची ही रांगोळी या ठिकाणी भव्यदिव्य पद्धतीने रेखाटण्यात आलेली आहे. उद्या एकादशी आहे, त्या धर्तीवर ही रांगोळी. आता ही रांगोळी सांगतेपर्यंत राहणार आहे की आणखी कुठली थीम चेंज नवीन येणार आहे?
ही रांगोळी सांगतेपर्यंत राहणार आहे, परंतु मध्ये जर महाराजांनी सांगितलं की अजून एखादी रांगोळी तुम्ही काढावी तर मी जरूर काढेल, पण ही सांगतेसाठी ठेवलेली आहे आपण. आणि त्याच्यानंतर ही जी रांगोळी साकारताना मला एक पूर्ण रात्र आणि दुसरा दिवस ते 3 तास, हा 14 ते 15 तास, कारण रांगोळी काढताना फिनिशिंग फार महत्वाची असते, म्हणून जेवढा वेळ आपण देऊ तेवढं ते फिनिशिंग छान येतं.
कुठं शिकला ही सगळी कला, कशी शिकली, कशी अंगीकृत झाली ही कला तुमच्यात?
माझं ATD झालेलं आहे, पण मी रांगोळीत कुठलंही प्रशिक्षण घेतलेलं नाहीये. मी एक कला शिक्षक आहे, मी एक जॉब करते. त्यानंतर रांगोळी हा माझा छंद आहे लहानपणापासून. मला कुठेही संधी भेटली, फ्री असेल, पैसे देऊन असेल, स्पर्धा असेल, मी प्रत्येक ठिकाणी सहभाग घेत आलेली आहे. आणि माझं 14 ते 15 वर्षाचं एक तप झालं असं म्हणता येईल रांगोळीमध्ये. आणि आज मला त्या तपाचं फळ भेटलं की मला सप्ताहामध्ये या ठिकाणी रांगोळी काढण्याची संधी मिळाली, हे माझं परमभाग्य.
मित्रांनो, उद्या एकादशी आहेत आणि एकादशीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी पांडुरंग परमात्म्याची मूर्ती प्रतिमा या ठिकाणी रेखाटण्यात आलेली आहे. आपल्याला ज्ञानोबा माऊलींची प्रतिमा, तुकोबारायांची प्रतिमा आणि विश्वाला ज्यांना आधार दिला अशा पांडुरंग परमात्म्याची प्रतिमा या ताईंनी कशी रेखाटली याबद्दल आपल्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. सोबतच रामकृष्ण हरी लिहायला सुद्धा विसरू नका. हा सप्ताह आपल्याला कसा वाटला, सप्ताहामध्ये कुठले अपडेट आपल्याकडून राहिलेत हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. सोबतच या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.